एकदा पुण्यातील एका घरात एक वृद्ध दाम्पत्य राहत होतं, नामदेव आणि त्यांची पत्नी गीता. त्यांचा मुलगा नोकरीसाठी परदेशात गेला होता आणि दोघं वृद्ध एकटेच राहायचे. वयामुळे गीता अक्का वारंवार आजारी पडायच्या आणि नामदेवजींची मनःस्थिती खच चालली होती. त्या वृद्ध जोडप्याचे श्री स्वामी समर्थांवर खूप श्रद्धा होती. त्यांच्या घरात एका कोप्यात श्री स्वामी समर्थांची सुंदर मूर्ती होती. दररोज पूजा, दिवा, मंत्रपठण चालायचं. पण एक दिवस गीता अक्का अंथरुणाला खिळल्या. डॉक्टरांनी सांगितलं, किडनी फार कमजोर झाली आहे, लगेच डायलायसिस सुरू करावी लागेल. पण त्या दोघांकडे पैसे नव्हते आणि ना मदतीला कुणी उरलं होतं. एक रात्री नामदेवजी खूप निराश झाले. त्यांनी देवळात जाऊन स्वामींना साकडं घातलं, स्वामी, आमचं तुमच्यावर अखंड विश्वास आहे, पण आता खूप थकलो आहे. माझ्या पत्नीला वाचवा, नाहीतर मला माझं आयुष्य व्यर्थ वाटेल. त्या रात्री नामदेवजींना एक अद्भुत स्वप्न पडलं. स्वप्नात एका प्रकाशमान दरबारात श्री स्वामी समर्थ सिंहासनावर बसलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेज, डोळ्यात करुणा. ते म्हणाले, नाम्या, परीक्षा घेतोय मी तुझ्या श्रद्धेची. संकटातही ज्याची भक्ती ढळत नाही त्यालाच स्वामी कृपा देतो. तेवढ्यात स्वामींच्या हातातली कमंडलू चमकली आणि ते म्हणाले, उद्या पहाटे तुला जो पहिला माणूस भेटेल त्याच्याकडे मदत माग. माझं रूप कुठून प्रकट होईल सांगता येत नाही. सकाळ झाली. नामदेवजी स्वप्नात पाहिल्याप्रमाणे मंदिराबाहेर उभे राहिले. थोड्याच वेळात एक साधासुधा इसम तेथे आला. त्याने विचारले, काय झालं काका? खूप विचारात दिसताय. नामदेवजींनी ओघवत्या शब्दांत सगळं सांगितलं. त्या इस्माने हसतच आपल्या खिशातून एक पाकिट काढलं. त्यात पन्नास हजार रुपये होते. त्याने दिलं आणि म्हणाला, हे घ्या, माझ्या आईसाठी काही दिवसांपूर्वी काढले होते, पण ती आता बरी आहे. कदाचित हे तुमच्यासाठीच होतं. नामदेवजींच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी तो इसम शोधायचा प्रयत्न केला, पण तो कुठेच दिसला नाही. त्यांनी त्या पैशातून गीता अक्कांचं उपचार सुरू केलं. काही दिवसांत त्या पूर्ण बऱ्या झाल्या. कथेचा शेवट संदेश: आजही त्या वृद्ध दाम्पत्याचं आयुष्य आनंदात चाललं आहे. ते म्हणतात, स्वामी कधीच उशीर करत नाहीत. ते परीक्षा घेतात, पण भक्ताला सोडत नाही. अखंड विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.